नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Anand rathod. आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की मी पंढरपूरला चाललो आहे. पंढरपूरची यात्रा या गाडीने मी करतो आहे. या गाडीचं नाव आहे सातारा एक्सप्रेस. ही गाडी रात्री 11 वाजून 55 मिनिटांनी दादर स्टेशन 10 नंबर किंवा 13 नंबर प्लॅटफॉर्मवरून मिळते. या गाडीचं तिकीट आहे 150 रुपये. विठ्ठल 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 जय.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही पोचलो आहे इथे पंढरपूरला. आता जस्ट आमची गाडी या ठिकाणी आलेली आहे आणि आता इथून आम्ही चाललो आहे मंदिराच्या दिशेने. तर पुढचं तुम्हाला व्हिडिओ सगळे टाकेल, ते बघत राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला हे समोर रिक्षा स्टँड दिसेल. ते रिक्षा स्टँड पंढरपूर स्टेशनच्या बाहेर आहे. हे समोर तुम्ही पाहताय तेवढं सुंदर स्टेशन आहे पंढरपूरचं. तिथे स्वच्छता खूप चांगली आहे, तिथले माणसं खूप चांगले आहे. मी या रिक्षामध्ये बसलो. रिक्षावाल्याने फक्त 20 रुपये चार्ज केले पर पर्सन. म्हणजे आम्ही स्टेशनपासून आमचं स्टे केलं आहे. हे स्टे केलं आहे तिथे विठ्ठल रखुमाई भक्त निवास या ठिकाणी आम्ही स्टे केला. त्या ठिकाणी रूमचा रेट खूप कमी आहे. 24 तासासाठी ते लोक चार्ज करतात. मग तिथे फ्रेश झालो आणि आम्ही निघालो मंदिराच्या दिशेने. जाताना मध्ये तुम्ही पाहू शकता छत्रपती शिवाजी महाराजांचं खूप सुंदर असं स्मारक रस्त्यावरती बनवलेलं आहे. तिथून पुढे गेल्यानंतर तुम्हाला मंदिराच्या आजूबाजूला बरेचसे असे दुकानं, मार्केट असं तुम्हाला दिसणार आहे. बघा, तुम्ही पाहू शकता आजूबाजूला सगळीकडे मस्तपैकी विठ्ठलाच्या मूर्ती वगैरे आहेत. तुम्हाला काही खरेदी करायचं असेल तर ते सगळं साहित्य तिथे मिळतं. हळद कुंकूपासून सगळ्या गोष्टी, तुम्हाला वटी भरायची असेल, काही करायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. समोर तुम्ही पाहताय ते रखुमाई मंदिर आहे. ते विठ्ठल रखुमाई मंदिर म्हणजे विठ्ठलाचं मंदिर पुढे आहे आणि त्याच्याच मागे रखुमाई मंदिर आहे. तर जरा आपण पुढे गेल्यानंतर तुम्ही पाहू शकता बाजूला सगळे दुकानं आहेत. या दुकानामध्ये सुंदर सुंदर असे विठू माऊलीची मूर्ती आहे. तुम्हाला आवडली तर तुम्ही घरी घेऊन येऊ शकता. खूप जास्त चार्ज नाही आहे, खूप कमी पैशात त्या ठिकाणी मिळते. तर नक्की तुम्ही जावा आणि एक दिवशी दर्शन घेऊन या. आम्ही बऱ्याच वर्षापासून प्रयत्न करत होतो. या वर्षी आमचं सौभाग्य आहे की आम्ही विठू माऊलीच्या दर्शनाला पोहोचू शकलो. तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आम्ही पुढे चंद्रभागाच्या तीरी, चंद्रभागा जी नदी आहे त्या नदीच्याच तीरी एक मंदिर, नदीच्याच बरोबर आतमध्ये एक मंदिर आहे. त्या ठिकाणी श्री कृष्ण भगवान याचे पायाचे ठसे उमटलेले आहेत. त्या ठशांना नतमस्तक झालो आणि या नदीचा आनंद घेतला आणि तिथून आम्ही बाहेर पडलो. बाहेर पडल्यानंतर समोर तुम्ही पाहू शकता एवढं सुंदर नदी आहे की तिकडनं जाण्याचं मनच करत नव्हतं. मग थोडा वेळ तिथे रमलो आणि नंतर थोड्या वेळाने बाहेर पडलो. तर समोर तिथे तुम्हाला एक छोटंसं मंदिर दिसेल. हे जनाबाईला दिलेलं घर आहे. त्या ठिकाणी ते वास्तवात होते. तिथे श्रीकृष्ण भगवान त्यांना भेटायला आले होते. त्यावेळी त्यांच्याही पायाचे ठसे तिथे उमटलेले आहेत. तुम्ही पाहू शकता समोरच आहे जनाबाई. तात्पुरतं एवढंच. दुसरा पार्ट बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे आणखीन नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला ऊर्जा मिळते, ताकद मिळते आणि तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद मिळतो. त्यामुळे लाईक, कमेंट करायला विसरू नका. एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.